पवारांच्या राष्ट्रवादीत असलेल्या गोकुळ झिरवाळांना त्यांचे वडील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मी त्याचा बाप आहे असं सांगत गोकुळ आपल्या शब्दाबाहेर नसल्याचा दावा त्यांनी केला. त्यामुळे दिंडोरी मतदारसंघात बाप विरुद्ध मुलगा सामना रंगणार की नाही याबाबत आता उत्सुकता निर्माण झाली आहे. तर गोकुळ झिरवाळ यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी म्हणून इच्छा व्यक्त केली होती आणि त्यानंतर आता नरहरी झिरवाळ यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. माझ्या शब्दाच्या बाहेर माझा मुलगा नाही असं नरहरी झिरवाळ यांनी म्हटलंय.
तो Dindori Vidhansabha मतदारसंघात इच्छुक आहे, परंतु पक्ष जी काही जबाबदारी दिली त्या पद्धतीने आपण महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार. वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठला असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू.
त्याचा बाप आहे मी. मला बाप नव्हता, पण तळावर राहून मी जनतेचं मन जिंकली, जनता प्रवृत्त झाली. त्यानं ते करावं त्याचा मी समज घातला का तू फक्त सत्कार करायला म्हणून गेला आणि डायरेक्ट उमेदवार डिक्लेअर केला. तर त्याने सांगितलं नाही, मला सगळ्यांनी मिळून तू कसा आला, तू कसा आला, तर म्हटलं तू तर जा म्हणून सत्कार करून पेठला जाणार होता, तू कशाला थांबायचं उगीच. तर तसं काही नाही आणि अजून तो आज्ञाधारक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.